आता 12 ते 18 पर्यंत चालू आहे. आता ही साहेबांना एक 16ला दिली, एक 14ला दिली पडे.
ओके, ती पलीकडची 14ला दिली.
हा, दोन बच्चे उस्मानाबादी, ते विठ्ठल आहे.
हां, आणि ही 16ला.
हा,
ओके, आणि हिचे काय होती नाही तांबडीचे?
ती तांबडीचे सांगा 19 आहे, पण ती 16ला मागतात.
16ला. ओके सर, आहेत दादा, हे कोणतं ब्रीड आहे?
हे गावरान आहे.
गावरान काठेवाडीमध्ये.
गावरान, हा गावरान काटोडी लांब कान.
काय किंमत सांगता याची?
हिचं का 30,000 रुपये.
30,000 रुपये.
हा, 28 30.
ओके, आणि खाते आहे, गाभण आहेत?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहेत ना?
गाभण आहे, आज 15-15 दिवस टाइम आहे.
टाईम आहे.
बोकड बघा मित्रांनो, एकदम फुल साईजमध्ये आहे, पाहू शकाल. बाकीचे करडं तुम्ही पाहू शकाल, भरपूर करडं येतात ते आता शेळ्यांसोबत येतात ते.
चल जाऊ दे.
यांची कशी विक्री होते हो दादा? काय किंमत सांगताय?
5-6 हजार.
5-6 हजार. 5-6 हजार रुपये किंमत सांगतात ते. मेंढे मेंढे बघा मित्रांनो, हे पाळीव मेंढे पण आता यायला सुरुवात झालेली आहे माडग्याळमध्ये, जे ब्रिडिंगसाठी वापरतात ते पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये असतं ते. आणि भरपूर येतात ते. हे पण इकडे पण बरेच आहेत. इकडं देवासर आहे बघा, मेंढा पाहू आणि भरपूर माल येतोय. कटिंगचा जो माल आहे तो सरासरी 1000 रुपयापासून तर 20-22 हजार रुपयापर्यंत, जशी वस्तू तशी किंमत होते कटिंगच्या मालाची. पाहू शकाल, वस्तू पाहून किंमत होते. सरासरी 500, 550, 600 रुपये किलोप्रमाणे मालाची विक्री होते. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
साहेबांच्या हातात आहे. एक हे पाठवलं पुढं.
हे चार आहेत का सर?
हा, एक आता एक साहेबांना दिली मधली काळी, आणि एक पाहुण्यांना दिली, पोटवडी पाहुण्यांना.
हां, ओके. हां हां, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत सर आपल्याकडे?
हे आपल्या उस्मानाबादी आहे आणि कवळी क्वालिटी आहे सगळी.
हां, ओके. आज काय दर चालू आहे सर?
आत्ता 12 ते 18 पर्यंत चालू आहे. आता ही साहेबांना एक 16ला दिली, एक 14ला दिली पडे.
ओके, ती पलीकडची 14ला दिली.
हा, दोन बच्चे उस्मानाबादी, ते विठ्ठल आहे.
हां, आणि ही 16ला.
हा,
ओके, आणि हिचे काय होते नाही तांबडीचे?
ती तांबडीचे सांगा 19 आहे, पण ती 16ला मागतात.
16ला. ओके. सर आहेत बघा. सर कुठून आले होते आपण?
मी
चाकणवरनं.
चाकणमधूनच आलो आहे आणि तळेगावला दुटीला आहे.
ओके ओके. पोलीस खात्यात आहे आपण?
गाव पारनेर. हा
ओके. मग आता आपला काय फार्म आहे का काय आहे?
फार्म नाही, मी अशीच आपली घरी पाळायला म्हणून चाललं घेऊन.
ओके,
लहान मुलाला दुधा करता निदान पावशेर निघलं तरी बाजार.
बरोबर. तर
कोणती जाते री?
गावरान उस्मानाबाद.
उस्मानाबादी, उस्मानाबादी शेळी घेतलेली बा सरांनी.
क्वालिटी शेळी द्या.
घेऊ का
हा हा
भेटत.
तळेगावला?
हा,
पार्टी कधी देशील?
तुम्ही दिली पाहिजे आता, तुम्ही दिली पाहिजे.
आम्ही घेऊ ती.
चालेल.
दादांनी घेतले. दादा तुम्ही कुठून आले होते?
काळूस पोटवडे.
ओके, पोटवडे काळूसवरून आले होते. आपला काही घरी फार्म आहे का पाळण्यासाठी?
हा फार्म आहे.
फार्म आहे का?
हा, बाळा
काय नावाने फार्म आहे?
हे नाही अजून दिली नाही, चालले
पोटवडे, बाळासाहेब पोटवडे.
ओके.
फोटो दिले.
आपल्याकडे किती शेळ्या आहे फार्म?
5 आत्ता आता खरेदी चालू आहे.
हां. ओके, खरेदी चालू आहे अजून.
हा, खरेदी चालू आहे. आपल्याला 15 शेळ्यांचा लोटवा पाहिजे.
ओके. आता ही शेळी खरेदी केली, कशी वाटली?
हा, शेळीची हाईट बीट चांगली आहे,
हां.
विठ्ठल मध्ये
लांबट आहे, विठ्ठल म्हणजे उत्पन्नाला बरी आणि रोगाट नाही लांब, खायला खावड, खायला म्हणजे अशी नाही याच्याच जातीची कैल्या शेळ्या नेलेल्या आहे, पण एक नंबर शेळ्या आहे, त्याच्यामुळं मला हीच आवडते
Okay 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 ओके, बरोबर.
नाही, दोन बच्चे आहेत.
अशा पद्धतीने.
ठीक आहे.
हे बघा क्वालिटी.
बाकी शेळ्या इकडे आहे बघा.
हा,
सर आहेत बघा आपल्यासोबत. सर आता कशा शेळ्या आहेत त्या क्वालिटीमध्ये?
चांगल्या क्वालिटी आहे आता या शेळीची.
ओके.
हा, फुल्ले बाजार बी चांगले होणार.
आणि पुढचे बाजार कसे होतील? चांगले होतील.
हा,
ओके. तर शेळ्या पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत सगळ्या,
शेळ्या बघा क्वालिटी, पिल्लावाले त्या गाभण आहे त्या.
पिल्लावाले आणि गाभण शेळ्या पाहू शकाल.
बघा शेळ्या क्वालिटी बघा शेळ्यांची.
हे बघा,
झाडाशी आणायचं.
दोन पिल्ल येईल.
दोन आहेत.
हा, हिचं 23 आहे, फायनल 22ला होईना, 18ला मागते.
ओके. हिची काय किंमत होईल? हां, बरं.
शिळी चांगली, दोन बच्चे खाली येणार. ही बी चांगल्या देऊ हिशोबा हिशोबाने गाव.
तर मित्रांनो, आपल्याला कोणाला पाळीव शेळ्या खरेदी करायच्या असतील तर पवळे सर आणि सर असतात ते इकडं, त्यांना एकदा नक्की भेट द्या. शेळ्या बघा मित्रांनो,
ते कांतामध्ये काढू दे ना.
काठेवाडीमध्ये शेळ्या आहेत या.
ऐ हा कसं काढा काढा.
काढा काढा.
काठेवाडीमध्ये शेळ्या आहेत बघा, एकदम मोठ्या साईजच्या आहेत. दादा हे कोणतं ब्रीड आहे?
हे गावरान आहे, गावरान.
गावरान काठेवाडीमध्ये.
हा, गावरान काटोडी लांब कानी.
काय किंमत सांगता याची?
धनगरी जातो ना.
ही जगा 30,000 रुपये.
30,000 रुपये.
हा, 28 30.
ओके. आणि खाते आहे, गाभण आहेत?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहेत ना?
गाभण आहे आज 15-15 दिवस टाइम आहे.
टाईम आहे
गाभण आहेत बघा, एकदम फुल साईजमध्ये शेळ्या आहेत,
मोठ एकदम धनगरी शे आहे, धनगरी.
धनगरी शेळ्या आहेत बघा. शेळीची साईज तुम्ही पाहू शकाल.
हिला 15 दिवस लागतील.
हिला 8 दिवस लागेल, हिला 15 दिवस लागेल.
बरोबर. भरपूर माल येतोय पाळीव शेळ्यांमध्ये. जर आपल्याला कोणाला खरेदी करायची असतील तर चाकण बाजारामध्ये एकदा नक्की भेट द्या. बोकड बघा मित्रांनो, एकदम फुल साईजमध्ये आहे, पाहू शकाल. दादा कोणतं बोकड आहे?
माझा आहे
नाही कोणतं आहे, जात कोणती आहे याची?
पाला.
पाला. ओके, कुठून आलाय हा?
हे इकडचं आहे, चाकणचंच आहे.
चाकणचाच आहे का? आता किती दातावर आहे?
4.
काय किंमत सांगताय?
हे झालं 25.
25,000. 4 दातावर आहे बघा, 25,000 रुपये किंमत सांगतात ते. विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे का? विक्री नाही झाली तर
नाही तर घरी.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर, माझा नंबर आहे
काय म्हटले?
88 83080.
हां हां,
एक मिनटं, म्हणजे नवीन सिम आहे. 8308380731.
ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, जर विक्री नाही झाली तर ते घरी घेऊन जाणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो शेळ्यांची जी करडे आहे ती इकडे असतात बघा, पाहू शकाल. सगळे पाठबोकड मिक्स असतात ते. ही सगळी शेळ्यांचीच करडे आहेत. शेळ्या इकडे विक्रीसाठी असतात ते आणि करडे इकडे ठेवलेले असतात ते, पाहू शकाल. तुम्ही पाहू शकाल जो शेळ्यांचा माल आहे, पाळीव शेळ्यांचा भरपूर माल येतोय आणि व्यापारी पण गिराईक पण भरपूर आहे पाळीव शेळ्यांसाठी, पाहू शकाल. शेळ्या आहेत बघा,
शेटची काय आमची शेट.
शेळ्या पाहू शकाल. दादा आहे, दादा कोणते शेळ्या आहे
हे उस्मानाबादी गावरानी.
गावरानमध्ये?
हा,
ओके. आता खाटे आहे गाभण आहेत?
गाभण आहे, काय पिल्लावाले.
ओके. काय किंमत सांगताय, म्हणजे कितीपासून कितीपर्यंत?
ह्यांची 14,500-15 हजारच्या रेंजच्या शेळे.
ओके. आणि किती वेळ किती वेळ त्याच्या शेळ्या असतील या?
दुसऱ्या तिसऱ्या आताचे शेळे.
ओके. आता हिची काय किंमत होईल?
ही 13-14 हजार रुपये किंमत होईल बघ.
13-14 हजार.
हा, गाभण आहे ती.
पिल्लावाली का गाभण कशी? गाभण आहे. आणि पिल्लावाली शेळ्यांची?
पिलावाल्या शेळ्यांची जशी पिल्लावरती डिपेंड आहे, 14-15 हजार रुपये.
ओके, म्हणजे लहान पिल्लं असले तर कमी, मोठी पिल्लं असले जास्त.
हा,
आपल्याकडे दर शनिवारी असतात ना?
हा, दर शनिवारी असं.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांग ना.
7350876246.
ओके. आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
आपण लोणंद, तळेगाव ढमढेरे, चाकण.
हां, 3 बाजार.
हा.
ओके. तर पाहू शकाल पाळीव शाळांमध्ये उस्मानाबादी गावरांमध्ये आहेत. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. 3 बाजार करतात तिथे. पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद.
काय बोलत ते तरी सांगा.
बोकड बघा मित्रांनो. दादा हे कोणते बोकड आहेत?
हे घरचे पाळलेले बोकड आहेत आपले.
म्हणजे ब्रीड कोणते आहे?
बीट क्रॉसिंग केली होती आपण लय अगोदर भावाने, त्या हिशोबाने आपण घेतलेले बोकड.
हां, ओके. आता किती दातावर आहेत?
आता हे दोन दाती आहेत, दोन दाती.
2 दाते. काय किंमत सांगताय?
आपण हे जे सांगतोय जोडीचे 40,000 रुपये.
40,000 जोडीचे. ओके. आणि तो पण आपलाच आहे का?
तो पण आपला आहे.
ओके. तो कोणता आहे? सोजतमध्ये आहे?
हा, तो सोजत मध्ये, हा बकरा सोजत मध्ये.
सोजतमध्ये आहे बघा. ओके. हा किती दातावर आहे?
हा हा दोन दातावर आहे.
दोनच आहे का?
हा दोन दातावर.
दोनच दातावर आहे. याची काय किंमत सांगताय?
हे आपण 30,000 रुपये बोलतोय.
30,000 रुपये. ओके. वजन किती असेल याचं?
ह्याचं वजन कमीत कमी 40च्या घरात आहे.
40च्या ह्याच्यात. आणि इकडचे हे दोन आहे यांचं
हे दोघे मिळून 70च्या घरात आहे.
70 दोन्ही मिळून. ओके. जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे का?
हो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
आपलं 7558657303.
ओके. आणि आपण लोकेशन काय आपलं?
लोकेशन आपलं मार्केट आहे पुणे.
पुण्यामध्ये. ओके. तर पाहू शकाल दादांचे 3 बोकड आहे. जर विक्री नाही झाली तर ते घरी घेऊन जाणार आहे. आपल्याला कोणाला हवे असतील, आणि आपल्याकडे अजून बोकड आहेत का?
आपण आपल्यापाशी अजून आहे.
ओके. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर दादांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
ओके.
बाकीचे करडं तुम्ही पाहू शकाल, भरपूर करडं येतात ते आता, शेळ्यांसोबत येतात ते, पाहू शकाल. आणि शेळ्या पण चांगल्या क्वालिटीमध्ये येतात ते. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर तुम्ही येऊन पाहू शकता बाजारामध्ये. शेळी बघा मित्रांनो, बरबरी
बर्बरी क्रॉस सानिया.
एक मिनिट. आणि करडं पण आहेत. 2 शेळ्या आहे. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आपलं नाव काय आहे?
आयन शेख, देवरोड.
कुठून आले? देवरोड. शेळ्या आणल्यात विकायला, या कोणत्या आहेत?
विकायला आहे बर्बरी क्रॉस सानियाने.
बरबरी क्रॉस सानियन.
हां, बर्बरी येते.
आणि ही पलीकडची ती बरबरी आहे.
हां
ओके. आणि ही करडं त्यांचीच आहे का?
हां, कडे त्यांचेच आहे. त्यांचे दोन करडे, दोन पाटी आहे आणि याच्या एक बोकड आहे.
हां. ओके. काय किंमत सांगताय?
ह्याचे सांगायला 25 आहे, त्याचे 22 आहे.
ओके. करडंसोबत पाहू शकता, हिचे 25,000 सांगतात ते आणि तिचे 22,000 करडंसोबत.
हो, करडांसोबत.
जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे का?
हो, घरी घेऊन जाणार.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
8983400149.
ओके. आणि आपल्याकडे अजून आहेत का याच्यामध्ये?
हां, अजून आहे घरी.
अजून आहेत.
हो.
जर मित्रांनो आपल्याला कोणाला हवे असेल तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा. पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. आणि या किती वेळा येताच्या शेळ्या आहेत, किती वेळा खाय?
हे पहिल्या ह्याच्या पहिल्या वेळेत आहे, त्याचं दुसऱ्या वेळेत आहे.
तिचं दुसरं आहे, तिचं पहिलं आहे. हो. करडं पण तुम्ही पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये करडे आहे.
अजून आहे आपल्याकडे गावरानी कोट आहे, बँटम आहे, बर्बर आहे, विकायसाठी आहे आपल्याकडं.
ओके, विकायसाठी.
हो.
ओके. तर मित्रांनो आपल्याला कोणाला हवे असतील तर ओके, आपल्याला कोणाला हवे असतील तर दादांना एकदा नक्की कॉल करा.
तोतापुरी पण आहे.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
जळगाव खानदेशचे बकरे आहेत बघा हे, पाहू शकाल भरपूर आहे.
कसे घेऊ कसे तुला द्यायचे का नाही? अरे मी गाडी आणली, आम्ही गाडी भरून देणार.
मेंढ्या बघा मित्रांनो, भरपूर मोठ्या प्रमाणावर आवक झालेली आहे आज, पाहू शकाल. दादा आहेत आपल्यासोबत. दादा कुठून आले होते तुम्ही?
आम्ही तिकडून पाय ह्याच्यावरून आलो, पार्टनरवरून.
पारनेरवरनं.
हा,
आता या मेंढ्या विकायला आणल्या ती काय कोणत्या जातीच्या आहेत त्या?
गावरान आलं.
गावरान. काय दर चालू आहे आज मेंढ्यांचा?
काय आज फार दिवस झाला इकडे.
रिवाज झालाय.
काय
आज आवक पण भरपूर झालेली आहे.
हा ना, आवक लय भरपूर.
तरी आज एका मेंढीला काय दर मिळतो? म्हणजे ही मेंढी हिला काय दर मिळेल?
तिला काय आता त्याचं 6,000 पर्यंत भेटाय पाहिजे.
6,000पर्यंत.
हा,
ओके. आणि वजन किती असेल तिचं?
काय एवढं आता वजन माप कोण करते?
तरी एक 15 12 10 12.
10 12 10 12.
ओके.
10 12 12 13.
तर पाहू शकाल पार्टनरवरून आले होते विक्रीसाठी आणि मेंढ्यांची जी आवक आहे ती आज मोठ्या प्रमाणावर झालेली आहे, त्याच्यामुळे दर थोडे कमी झालेले आहेत.
हा.
ठीक आहे दादा, धन्यवाद. मेंढ्या बघा मित्रांनो, भरपूर आवक आहे आज आणि दादा आहेत आपल्यासोबत. दादा आपलं नाव काय आहे?
हां, आपलं नाव बिवाई.
नाव काय आपलं? कुठून आले तुम्ही?
हा बकरा आळकुटीला आहे पण.
आळकुटी पारनेर.
हा फार
ओके. आता या मेंढ्या आणल्या त्या कोणत्या आहेत?
आपल्या का गावरान आहेत.
गावरान. आज काय दर मिळतोय मेंढ्यांना?
हां,
दर काय मिळतोय, रेट काय मिळतोय आज?
आता मी एका एकरीला
हा, विक्री कशी होती?
आता एका ह्या आता जसं मालाच्या 8-9 हजार रुपयांनी हे बकरं बाबा.
8-9 हजारापर्यंत. आता आता आज आवक लय जास्त वाढलेले, त्याचा काय परिणाम झालाय का?
ना.
आज भरपूर मेंढ्या बाजारात आल्या विकायला, त्याच्यामुळे दरामध्ये काही घसरण झालेली आहे का?
हा, मग आता आज कसं आहेच ना.
आहेच ना?
हा, आहे ना.
ओके. तर मित्रांनो दादा होते, माल जास्त आहे ना? ओके. आणि विक्री थोडी कमी आहे, पण आता मार्गशीर्ष महिना संपत आल्यामुळं आवक वाढत वाढत चाललेली आहे.
हजाराचा माल 9,000 नाही विकला.
तर पाहू शकाल अशा प्रकारे दादा होते, पार्टनरवरून आले होते. मेंढ्या तुम्ही पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहेत. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकीचा माल पण तुम्ही पाहू शकाल.
द्या लाईव्ह करून द्या.
हा,
ठीक आहे, आम्हाला बी द्या ना असं.
हा,
हे काय कोणतं?
केवढ्याला आहे?
60,000.
हा,
60.
अहो ते बोलतात तुमच्याशी, ते बोला ना तुम्ही. बाजारची पोझिशन बघा का हो?
बोला ना, सांगा ना
हा ना.
सध्या बाजार मेंढराचा फार लाच झालेला आहे.
हा,
कशामुळे?
हे
माल शिकार आलेला आहे. मार्गशीर्ष महिना आहे, त्याच्यामुळं माल कमी आलेला आहे, मग जास्त आलेला आहे.
हा, जास्त आलं
आलं लक्षात का? त्याच्यामुळं तर काय काही मार्केट फुल जब पडलेलं आहे.
पडलं, बरोबर. करड बघा,
कायमच्या म्हणून तीनदा तुला लावलेलं तर का आम्हाला का बिनपैसे घ्यायला आलेले का? आम्ही माल भेटत नाही का? मग आपण बोलतो जोडीदार आहे नेहमीच्या, चल जाऊ दे.
यांची कशी विक्री होते हो दादा? काय किंमत सांगताय?
5-6 हजार.
5-6 हजार. 5-6 हजार रुपये किंमत सांगतात ते. आणि पाठबोकड मिक्स आहे, पाहू शकाल. भरपूर माल येतोय आता. आता परत फुल बाजार चालू झालेले आहे. मेंढे मेंढे बघा मित्रांनो, हे पाळीव मेंढे पण आता यायला सुरुवात झालेली आहे माडग्याळमध्ये, जे ब्रिडिंगसाठी वापरतात ते पाहू शकाल. एकदम क्वालिटीमध्ये असतं ते आणि भरपूर येतात ते. हे पण इकडे पण बरेच आहेत. इकडं देवासर आहे बघा, मेंढा पाहू शकाल तुम्ही, एकदम क्वालिटीमध्ये आहे.
सर, आपल्याकडे कोणते मेंढ्या असतात ते?
हे जयपुरी मेंढ्या आहेत,
ओके, हे ब्रिडिंगसाठी वापरतात.
ब्रडिंगसाठी वापरतो.
ओके, तुम्ही पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाचे मेंढे.
हां, हाय क्वालिटी.
ओके, हा किती दातावर आहे?
शे 4 दाते.
4 दाती.
हां,
ओके, आणि काय किंमत होईल याची?
किंमत त्याची 60,000.
60,000. ओके, 60,000 रुपये किंमत सांगतात ते बघा, एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि मेंढ्यांच्या कळपामध्ये एक मेंढा असतो असा. आणि माल पण बराच येतोय, म्हणजे कमी जास्त किंमत. साधारणतः कितीपासून कितीपर्यंत किमती राहतात ते?
ह्याच्या 30-40 पासनं पुढं राहते ते, 40 पासनं पुढं.
30-40 पासून पुढं. ओके, 30-40 पासून पुढे राहतात ते. आणि इकडं पण तुम्ही पाहू शकाल. आता हे पलीकडचे यांची काय किंमत आहे?
ते आपलेच येते.
हा,
त्याचे ते सांगतो 45,000,
45,000. हा, ओके. आणि तो पलीकडचा?
त्याचं 40,000.
ओके, इथं बाजारात आल्यावर काही कमी जास्त होतील ना?
हां, कमी जास्त होते.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना
7744063667 7.
परत एकदा सांगा.
7744063667 7.
ओके, तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आपल्याला कोणाला जर याच्यामध्ये पाळण्यासाठी मेंढ्या हव्या असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. धन्यवाद. इकडच्या साईडला तुम्ही पाहू शकाल मेंढ्या आणि करड, शेळ्या, बोकड भरपूर असतात ते. मोठे बोकड 2 नंबर गेटच्या डाव्या बाजूला असतात ते बघा, पाहू शकाल. आणि इकडं या ज्या मेंढ्या असतात यांची सगळ्यांची ग्रुपवर विक्री होते. जसं आपल्याला समोर एक एक ग्रुप दिसत असेल, पाहू शकाल. भरपूर माल आलेला आहे बघा. आणि सगळ्या साईजमध्ये मेंढ्या असतात इकडं, पाहू शकाल. मेंढ्यांबरोबरच शेळ्या, बोकड सुद्धा असतात ते. आणि फुल साईजमध्ये. जसा हा समोरचा ग्रुप आहे बघा, पूर्ण ग्रुपचाच व्यवहार चालू आहे. 80,000, 1 लाख रुपये, 10-12 मेंढ्या असतात एका ग्रुपमध्ये, पाहू शकाल. मित्रांनो, कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल. कटिंगच्या मालाची झालेली आवक तुम्ही पाहताय. मार्गशीर्ष महिना आता संपत आल्यामुळं मालाची आवक बऱ्यापैकी वाढलेली आहे आता आणि भरपूर माल येतोय. कटिंगचा जो माल आहे तो सरासरी 1,000 रुपयापासून तर 20-22 हजार रुपयापर्यंत जशी वस्तू तशी किंमत होते कटिंगच्या मालाची, पाहू शकाल. वस्तू पाहून किंमत होते. सरासरी 500, 550, 600 रुपये किलोप्रमाणे मालाची विक्री होते, पाहू शकाल.
आणि जेवढे लवकर याल तेवढा जेवढे लवकर आपण बाजारात येऊ तेवढ्या चांगल्या क्वालिटीचा माल आपल्याला बाजारात मिळतोय. पाहू शकाल, ज्याच्यामध्ये शेळ्या असतात, पाटी, बोकड, भरपूर माल येतोय, पाहू शकाल. आणि आता पुढचा जो बाजार आहे तो 31चा बाजार असल्यामुळं मालाची आवक भरपूर मोठ्या प्रमाणावर होणार आहे. पाहू शकाल, एकूण 3 सेक्शन होतं ते बाजाराचे. पलीकडचा मेंढ्याचा असतो, इकडे पण मेंढ्या असतात ते. हा सगळा इकडे कटिंगचा माल असतोय बघा, तुम्ही पाहू शकाल. आणि ज्या पाळीव शेळ्या आहेत त्या इकडं पलीकडे पाळीव शेळ्या असतात ते पाहू शकाल. इकडे हे पाळीव शेळ्या खरेदीसाठी गर्दी झालेली आहे. भरपूर आवक होते पाळीव शेळ्यांची सुद्धा आणि विक्री सुद्धा चांगली होते. पाहू शकाल.